Aathvya Mulacha Janma. लेखक Di Ba Mokashi. घरात आठवं मूल जन्माला येत होतं. पण हे आठवं मूल म्हणजे पुराणातलं आठवं मूल नव्हे. त्या आठव्यानं जन्माला येऊन आईचा उद्धार केला. हे आठवं जन्माला येत असतानाच आईचा उद्धार करायला निघालं होतं. निदान आईच्या किंकाळ्यांवरून तरी तसं वाटत होतं. घरातला मोठा भाऊ दशरथ, त्याची बायको कौसल्या बाळंतीण होत होती. ती ज्या खोलीत पडली होती तिथं मनस्वी अंधार होता. उजेडातून आलेल्या माणसाला आतलं काहीच दिसलं नसतं. ही काळोखी खोली बाळंतिणीसाठी होती. बाळंतिणीला वारा लागू नये म्हणून तिथं लहानशा झरोक्याशिवाय काहीच ठेवलं नव्हतं. कौसल्येचं वय तिशीच्या आतच असेल. लग्न चौदाव्या वर्षी झालं. त्यानंतरच्या सोळा वर्षात तिनं सात मुलांना जन्म दिला आणि आज आठव्याची तयारी होती. आठ मुलं होणं हा मोठा विक्रम नव्हता. पुष्कळ शेजारणींना त्याहूनही जास्त मुलं झाली होती. कौसल्येची सासूच तेरा मुलांची आई होती. पण आठ मुलांना जन्म देऊन कौसल्या मात्र थकली होती. सुकलेला चेहरा, डोळ्याभोवतालची काळी वर्तुळं आणि वाळलेले हातपाय, त्यावर तिचा गर्भारपोट फारच भयाण दिसत होतं. काळोख्या खोलीत पडून ती वेदनांनी ओरडत होती. त्या ओरडण्याला ढोरासारखं ओरडणं म्हटलं असतं तरच शोभलं असतं. एखाद्या कुमारिकेनं तिचं विव्हळणं ऐकलं असतं तर लग्न न करण्याचीच तिनं शपथ घेतली असती. कौसल्या विव्हळत होती. मधूनच बाजेवरून उठून खाली जमिनीवर पडत होती. वेदना असह्य झाल्या की दात कडकड वाजेपर्यंत बाजेचे खूर चावीत होती. इतकी धडपड करण्याचं सामर्थ्य त्या तिच्या निर्बळ देहात आहे हे सुद्धा कुणाला पटलं नसतं. वेदनांनी ती ओरडत असता, देवाला यातून कायमची सुटका करण्यास सांगत असता तिच्या मनात मात्र येत होतं की ही खेप आपली शेवटचीच खेप ठरणार. यातून जगलो वाचलोच तर पुन्हा होऊ द्यायचं नाही. माहेरी जायचं, पळून जायचं. पण अगदी हेच विचार सातव्या मुलाच्या वेळीही तिच्या मनात आले होते. तेही तिला आठवलं. किसन जन्माला आला आणि वर्ष उलटलं नाही तोच कौसल्या बाळंत होत होती. कौसल्येची मुलं ओटीवर तिच्या जावेच्या
Sample complete. Ready to continue?